आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
एमआयडीसी परिसरात मोठ्या प्रमाणात गौण खनिजाचे उत्खनन. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यामधील बाबळे एमआयडीसी परिसरात मोठ्या प्रमाणात गौण खनिज उत्खनन तसेच साठवून ठेवण्यात येत असते. या संदर्भात अनेकदा बाबळेतील सरपंच यांनी शिंदखेडा तहसीलदार यांच्याकडे तक्रारी केल्या, मात्र कुठल्याही तक्रारीची दखल तहसीलदार घेत नाहीत. बाबळे एमआयडीसी परिसरात एका ट्रॅक्टरद्वारे गौण खनिज साठवणूक करण्यात येत होते. या संदर्भात पंचनामासाठी आलेल्या अधिकाऱ्यांसमोरच ट्रॅक्टर चालकानं ट्रॅक्टर पळवून नेल्याचा प्रकार या ठिकाणी घडला आहे. तहसीलदारांना या संदर्भात संपूर्ण माहिती देऊन देखील संबंधित ट्रॅक्टर मालकाला वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येत आहे. या संदर्भात राज्याचे महसूल मंत्री तसेच जिल्हा प्रशासनानं दंडात्मक कारवाई करत दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी बाबळे येथील सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांनी केली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
बाबळे हा MIDC परिसर आहे आणि या ठिकाणी गौण खनिज चोरीचं फार मोठ्या प्रमाणात मोठं जाळं या ठिकाणी आहे. असे असताना संबंधित अधिकारी या ठिकाणी गौण खनिज चोरी करणाऱ्या माफियांना वाचवण्याचा गैरप्रकार या ठिकाणी करत असतात, असे देखील आमच्या निदर्शनात येत आहे. कारण 2 दिवसापूर्वी बाबळे येथे गाव तलावाजवळ एक ट्रॅक्टर डबरचे भरलेले ट्रॅक्टरवर कार्यवाही होत होती, परंतु त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी ते ट्रॅक्टर देखील पळवण्याचा गैरप्रकार या ठिकाणी झाला आणि त्या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ हा आमच्या लोकांकडे होता आणि त्या घटनेचा पुरावा म्हणून आम्ही माननीय तहसीलदार यांना संपूर्ण व्हिडिओ देखील त्यांच्या व्हॉट्सअप नंबरला आम्ही टाकलेले होते. परंतु ह्या घटनेला 2 दिवस झाले तरी देखील त्या संबंधित वाहनावर व त्याच्या मालकावर कुठलीही कार्यवाही झालेली दिसून आलेली नाही. म्हणून आम्ही माननीय तहसीलदार शिंदखेडा यांना विचारणा करण्यासाठी त्या ठिकाणी गेलो असता त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी उडवाउडवीचे उत्तरं दिली. कुठल्याही प्रकारे आम्ही त्यांच्यावर FIR करू शकत नाही. त्यांचं म्हणणं असं होतं की आपण जसं सांगणार त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही नाही करू शकत, आम्ही आमच्या पद्धतीने जी कार्यवाही करायची आहे ती कार्यवाही आम्ही करू. एकंदरीत आम्हाला त्या ठिकाणी माननीय तहसीलदार हे सर्व जे गौण खनिज माफिया आहेत यांना त्यांचं वरदहस्त आहे असं आम्हाला त्या ठिकाणी दिसत आहे. परंतु या प्रकरणामध्ये माननीय मंत्री बावनकुळे साहेब यांनी सखोल चौकशी करावी व या जे गौण खनिज माफिया आहेत यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करावी व संबंधित अधिकाऱ्यांना या प्रकरणामध्ये निलंबन करावं अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.